कर्ज. तुझ्या जाण्याची खंत मुळीच नाही, तुझ्या जाण्याची खंत मुळीच नाही, खंत एवढीच की तू घेतलेलं कर्ज माझं फेडलंच नाही. व्याज नको पण मुद्दल तरी द्यायची होती, व्याज नको पण मुद्दल तरी द्यायची होती. उसने घेतलेल्या हृदयाची थोडी काळजी तरी घ्यायची होती. ओलीस ठेवलेले तुझे हृदयही खोटेच निघाले, ओलीस ठेवलेले तुझे हृदयही खोटेच निघाले. ते तसेच काहीसे आज दुसऱ्याकडे पाहिले. जे काही उरले सुरले तेही आता सारे संपले. फसवेगिरीचा खटला आता चालू तरी कसा, सोबत घेतलेल्या त्या शपथा विसरू तरी कशा. फसवेगिरीचा खटला आता चालू तरी कसा, सोबत घेतलेल्या त्या शपथा विसरू तरी कशा. तूच सांग तुझ्या आठवणी पुसू तरी कशा. आता एकच कर, जमेल तर माझे हृदय एकदाचे देऊन जा. आता एकच कर, जमेल तर माझे हृदय एकदाचे देऊन जा. हा व्यवहार आता मिटवून जा. घेतलेले माझे हे कर्ज आता उतरून जा, घेतलेले माझे हे कर्ज आता उतरून जा. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे, आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.